नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं उमेश जाधव या व्लॉग चॅनलवर. आज मी आलो आहे तुम्हाला अनोख्या आणि असा वेगळ्या याच्यामध्ये घेऊन. मी आज आलो आहे तुम्हाला आमच्या भोपळ्याच्या शेतात घेऊन. तर आम्ही भोपळ्याचे पीक कशा प्रकारे उत्पादन घेतलं हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. तर पाहू शकता ह्या भोपळ्याचा बाग आमचा. तुम्हाला पूर्ण सविस्तर माहिती ह्या माझ्या व्लॉगमध्ये मिळेल, यासाठी माझा व्लॉग तुम्ही पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम आपण काय केले, ह्या भोपळ्याच्या सऱ्या पाडून घेतल्या आणि ह्या भोपळ्याच्या सऱ्या पाडताना ह्यामधील अंतर, रुंदीचं अंतर हे सहा फूट ठेवण्यात आले. त्यानंतर असे ठिबक आथरण्यात आले होते आणि ठिबक आथरल्यानंतर मग हे भोपळ्याचे बी तीन फुटावरती लावण्यात आले. असे भोपळ्याचे बी तीन फुटावरती लावण्यात आले. मग भोपळा उगवल्यानंतर एक महिन्याने असं वेळ टाकल्यानंतर असे लाकडाची बांधणी करण्यात आली आणि लाकडाची बांधणी केल्यानंतर अशा ताडांचा ओढा दिला आणि या ओढ्यामध्ये आपण साधारणतः दहा फुटामध्ये अशी एक डिंगी उभारण्यात आली आणि दहा फुटानंतर एक लाकूड आणि ह्या लाकडाला असा इथं खुटीच्या साहाय्याने वेढा देण्यात आलेला आहे, कारण हा बाग पडू नये यासाठी. भोपळे तारावर घ्यायचे एकमेव कारण म्हणजे भोपळे काय होतात माहिती का, असे सरळ रेषेत राहतात. हे जर भोपळे जमिनीवरती असतील तर ते वेडेवाकडे तयार होतात. आता हे तुम्ही पाहू शकता हा भोपळा कसा तारेवरती आहे, त्यामुळे तो लटकलाय. हा जर जमिनीवरती असता तर तो असं वाकड्याप्रमाणे तयार झाला असता आणि तो खराब पण झाला असता मातीने. तर तुम्ही पाहू शकता आपण एक दहा पंधरा फुटामध्ये एक डिंगीचं उभार देण्यात आलं आणि अशी आडवी एक तार उभारण्यात आली आहे. कारण याच्यामुळे काय होते की जे भोपळ्याचे जे वेल तयार होतात हे सर्वत्र पसरतात आणि ते पसरल्यानंतर ब मोठा बाग तयार होते आणि मग काय होते माहिती आहे का, असे भोपळे लटकायला सुरुवात होते. जर बाग नसेल तर मग हे भोपळे अशा तऱ्हेने येत नाहीये. साधारणतः हे भोपळे चालू होऊन दोन महिने झालेले आहे आणि अशा प्रकारे हे भोपळ्याचं उत्पन्न खूप असं उत्पन्न ह्यावेळेस घेण्यात आलेले आहे, कारण एक दीड महिन्याच्या पुढे आमचे भोपळे कधीच असे चालू नाही राहिलेले, पण ह्या वर्षी चांगल्या प्रकारे उत्पन्न आलेलं आहे आणि बाजारभाव पण चांगला मिळालेला आहे. आता हे भोपळ्याचा बाग संपत आलेला आहे, त्यामुळे याच्यात आंतरपीक म्हणून आहे ना आता परत आहे ना याची दोडक्याची लागवड करण्यात आली आणि हे दोडक्याने अशी वेल पण टाकलेली आहे, हे पाहू शकता तुम्ही.
आता हे जर भोपळे संपल्यानंतर हा जो मांडव आहे ना हा आता रेडीमेड आपल्याकडे उभा आहे, त्यामुळे काय होईल की आपल्याला या दोडक्याला मांडव करायची गरज नाही आहे, कारण भोपळ्याला जसं मांडव केला आहे तसंच ह्या दोडक्याला मांडव करावा लागतो. त्यामुळे आपले तिथे थोडे कष्ट थोडे वाया जाणार नाहीत, कारण एकदा मांडव केलेला याला पण तो उपयोगी येईल. आणि ठिबकच्या साह्याने पण आपण तिथं पाणी देण्याचा आता प्रयत्न केला आहे, पण जास्त पाणी पोचत नाही ठिबकच्या साह्याने, त्यामुळे एक सरी पण पाडण्यात आलेली आहे अशी. तर हा सर्व भाग तुम्हाला कसा वाटला भोपळ्याचा हे मला तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्ही पाहू शकता हा पूर्ण भोपळ्याचा मांडव बाग. भोपळ्याला मांडव केल्याचा एकमेव फायदा म्हणजे भोपळे सरळ राहणे. बघा आता कट केला भोपळा कसा आणि सगळे भोपळे कॅरेटमधले पहा. अशा तऱ्हेने दो भोपळे धुवून घेतो आम्ही आणि धुवून घेतल्यानंतर ह्या कॅरेटमध्ये अशा सरळ रेषेत ठेवतोय. पटपट धु बाळा. पाहू शकता कसं ठेवलेलं आहे. गुड्डू दाखव इकडे. अशा ठिकाणी भरल्यानंतर मग ते मार्केटला जाते. आता आमच्या इथे मार्केट एक पिंपरी चिंचवड मार्केट आहे पिंपरीमध्ये आणि पुण्यामध्ये. तर आमचा हा पूर्ण माल हा पिंपरीमध्ये जातो. अशा प्रकारे दोन्ही कॅरेट फुल भरून घेतलेले आहे आणि अजूनही कॅरेट आम्ही भरत आहोत. अशा प्रकारे सगळे भोपळे भरून घेतलेले आहेत. काही भोपळे पिशवीमध्ये भरलेले आहेत, कॅरेटमध्ये जागा नव्हती त्यामुळे. आणि आता कमीत कमी तीनशे ते चारशे किलो भोपळे असतील. आणि आता सकाळी मार्केटला जाणार आहे, पिंपरी मार्केट.